नमस्कार, माझं नाव सौ वसुंधरा संतोष कुंभारकर. मी राहणार वनपुरी सासवड या गावची आहे. तसेच माझे माहेर हे आळंदी भागातली आहे, मी खेड तालुक्यातली. तर मला माझ्या घरातनं जो वारसा मिळाला, तसंच मी 2015ला माझं लग्न झालं, त्यानंतर मी तो वारसा माझ्या सामाजिक कार्याचा जो आहे तो स्वर्गीय राजाभाऊ कुंभारकर यांची सून म्हणून तसंच पुढे चालवला. माझे सासरे, माझी सासू आणि माझ्या गावातल्या लोकांनी जो मला एक साथ दिली, त्यातनं मी पुढे आले, महिलांसाठी कार्य करत राहिले. तसेच 2 वर्षापूर्वी आम्ही भैरवनाथ प्रतिष्ठान याची स्थापना केली. त्या ह्याच्यातनं आम्ही महिलांसाठी प्रत्येक कार्यक्रम आयोजित केले. तसेच आपलं गव्हर्नमेंटचं शासकीय जे कार्यक्रम असतील किंवा शासनाची जी कामं असतील, महाई सेवा केंद्र असेल किंवा फॉर्म भरणे काय, ते महिलांसाठी आम्ही चालू केलं. बचत गट, ही सगळी कामं त्या थ्रू आम्ही तिथे केली. तसेच महिलांना प्रोत्साहन कसे मिळेल ह्या सगळ्या कामातनं, त्यासाठी प्रयत्न करत राहिलो. असंच मी पुढे काम करत राहील. आणि मला आज जी navabharat नव महाराष्ट्र यांच्याकडनं जो पुरस्कार मिळतो आहे त्याचे मी सगळ्यांना आभार मानते आणि धन्यवाद देते की त्यांच्यामुळं मला हे सगळं मिळालं. आणि याच्या मागे सर्वस्वी जे कोणी आहेत ते माझे मिस्टर आणि संभाजी महामुनी, आमचे पत्रकार आहेत ते राजे, त्यांच्या थ्रू मला हे मिळते. धन्यवाद, मी सगळ्यांची आभारी आहे.